आदिवासी तडवी भिल समाजाचा जळगावामध्ये आक्रोश मोर्चा. 3000हून अधिक आदिवासी बांधव मोर्चाला हजर. महाराष्ट्राच्या पावसाळी अधिवेशनात जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी तारांकित प्रश्न उपस्थित करत असताना जेवढं काही आदिवासी तडवी भिल समाजातील लोकांनी धर्मांतर केलं, अशा सर्व लोकांचे, आदिवासींचे मिळत असणारं आरक्षण बंद करून त्यांना मिळणाऱ्या सर्व सवलती बंद करण्यात याव्या, अशी मागणी विधानसभेमध्ये केली होती. आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी केलेल्या विधानानं संपूर्ण आदिवासी तडवी भिल समाजाच्या नागरिकांमध्ये रोष निर्माण झाला होता. आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी केलेल्या विधानाविरुद्ध एकत्र येत सर्व आदिवासी समाजातील महिला पुरुषांनी हजारोंच्या संख्येनं जळगाव जामोद आणि संग्रामपूर इथून येऊन उपविभागीय अधिकारी जळगाव जामोद यांच्यामार्फत आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी केलेल्या विधानाचा निषेध करत आदिवासी समाजातील तडवी भिल यांचं आरक्षण कायम ठेवा या मागणीचं निवेदन राज्यपाल, विधानसभा आणि विधान परिषद अध्यक्ष यांच्यासह मुख्यमंत्री तसेच आदिवासी विभागाचे मंत्री यांना निवेदन देण्यात आलं. मोर्चाची सुरुवात जळगाव बायपास रस्त्यानं करत आदिवासी भिल समाजाचे 3000हून जास्त महिला, पुरुष, युवक, युवती आणि लहान बालकं एकत्र येत उपविभागीय अधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा धडकला. या आक्रोश मोर्चामध्ये आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, अशा यावेळी घोषणा देण्यात आल्या. या मोर्चात कोणतीही गालबोट लागू नये याकरिता जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्रीकांत निचळ यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवून मोर्चा शांततेत पार पाडला. यावेळी आदिवासी तडवी भिल समाजाचे गंभीर घट्टे, हुसेन पालकर, मुस्सा सुरतने, अख्तर मोरे, सत्तार केदार, जालम केदार, आयुब तडवी, इमाम तडवी, साबीर केदार, तस्लीम पालेकर, अरबाज सुरतने, कासम तडवी, मुंशी सुरतने यांच्यासह हजारोंच्या संख्येनं आदिवासी तडवी भिल समाजातील महिला आणि पुरुष उपस्थित होते.